शाळांमध्ये हा सप्ताह आपण साजरा करायचा आहे. आपण मागच्या वर्षी आपल्याला माहिती आहे, मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा ही एक महत्वाकांक्षी उपक्रम राज्य शासनाचा राबवला आणि खरंच त्या उपक्रमातून अनेक शाळांनी खूप चांगला असं शाळेमध्ये बदल घडवून आणलेला आहे. तसंच त्याच पद्धतीचं एक पाऊल पुन्हा एकदा महाराष्ट्र शासनाने उचललेलं आहे आणि दोन हजार वीस एन ई पी दोन हजार वीस ला चार वर्ष त्या धोरणाला चौथा वर्धापन दिनानिमित्त हे आपण आयोजित करत आहोत. याची जाणीव पण आपल्या सगळ्यांना असायला पाहिजे. राष्ट्रीय शिक्षण धोरण दोन हजार वीस जे आहे त्याचा चौथा वर्धापन दिन आपण साजरा करत आहोत आणि त्या दिनानिमित्तानं बावीस ते अठ्ठावीस जुलै या कालावधीमध्ये शिक्षण सप्ताह आपण साजरा करणार आहोत आणि त्या निमित्तानंच आजची ही बैठक आपण ऑनलाईन पद्धतीनं आयोजित केलेली आहे. या बैठकीसाठी उपस्थित असलेले सर्व गट शिक्षणाधिकारी, सर्व विस्ताराधिकारी, सर्व केंद्र प्रमुख, सर्व मुख्याध्यापक, त्याच्यामध्ये जिल्हा परिषद, खाजगी, अनुदानित, विनाअनुदानित आणि सेल्फ फायनान्सचे सर्व मुख्याध्यापक यांचं सर्वप्रथम मी स्वागत करतो या बैठकीमध्ये आणि बैठकीस सुरुवात करतो. आपण सगळ्यांनी पत्र पाहिलेलं असेल असं मी समजतो. तर मी आता एक एक गट शिक्षणाधिकाऱ्यांनाच मला विचारायचं आहे की आपण हे पत्र वाचलं का आणि याच्यामध्ये काय आहे कोणाला सांगता येईल का एखाद्याला? डे आहे, एक एक तारीख निहाय आपण सांगावं कृपया. हे स्क्रोल कर त्याला वर. बिओंना सांगता येईल का कोणाला? पाहिलंय का कोणी? वाचलंय का? हे पहा, पहिला जो आहे सोमवारी बावीस जुलैला आपण अध्ययन अध्यापन साहित्य दिवस साजरा करायचा करायचा आहे आणि त्याचे परिशिष्ट पुढे दिलेले आहेत, खाली दिलेले आहेत परिशिष्ट. तेवीस जुलैला मूलभूत संख्याज्ञान व साक्षरता दिवस आहे, चोवीस ला क्रीडा दिवस आहे, पंचवीस ला सांस्कृतिक दिवस आहे, सव्वीस ला कौशल्य व डिजिटल उपक्रम दिवस आहे, सत्तावीस ला मिशन लाईफच्या दृष्टिको दृष्टिक्षेपात इको क्लब उपक्रम आहे, शालेय पोषण दिवस आहे शनिवारी आणि रविवार अठ्ठावीस जुलैला समुदाय सहभाग दिवस आहे, कम्युनिटी इन्व्हॉल्वमेंट डे. असे सात दिवस आपल्याला या सप्ताहामध्ये साजरे करायचे आहे आणि त्या शिष्टमध्ये तुम्हाला डिटेल दिलेला आहे काय काय साजरे करायचंय. तर थोडक्यात आपण पाहूया, एक पाच मिनिटात मी संक्षिप्त स्वरूपात सांगतो. स्क्रोल कर परिशिष्ट एक वर विकास.
सोमवार बावीस जुलै रोजी, थोडं खाली घेता येईल का त्याला? वर्गनिहाय नियोजन याच्यामध्ये दिलेलं आहे. अकरावी बारावीचं माध्यमिक स्तरचं नियोजन काय असायला पाहिजे. आता हे डिटेल मी वाचत नाही याच्यामध्ये. अध्ययन अध्यापन साहित्य आपल्या शिक्षण क्षेत्रातल्या कुठल्या व्यक्तीला माहीत नसेल असं फार रेअरेस्ट आपल्याला सापडेल. सेल्फ फायनान्सच्या शाळामध्ये असतील, जिल्हा परिषद आणि अनुदानित आणि विनाअनुदानित शाळांमध्ये हा शब्द आपल्या परिचयाचा आहे. त्याच्या अनुषंगानं काय काय करायचंय ते सगळे याच्यात दिलेलं आहे. कोणते गेम घ्यायचे, काय करायचंय, वा-, वाचन कट्टा, भिंती, तक्ते, सहावी ते दहावी साठी वेगळं आहे, अकरावी बारावी साठी वेगळं आहे. आणि खाली घे त्याला विकास, विकास सहावी ते दहावी साठी आहे, तिसरी ते पाचवी साठी आहे पूर्वतयारी स्तर. विकास तीस तिसरी ते पाचवी साठीचा जो मुद्दा आहे तो हायलाइट कर, म्हणजे येऊ दे याच्यावर. तिसरी ते पाचवी मध्ये तक्ते बनवणे त्या त्या वर्गाच्या अनुषंगानं दिलेला आहे. त्याच्यानंतर पायाभूत स्तर पण आहे, वय वर्ष तीन ते सहा, इयत्ता पहिली व दुसरी याच्यामध्ये येतं, अंगणवाडी आणि बालवाडी असं, आणि पहिली आणि दुसरी असं आहे तीन पॉईंट चार मध्ये. आणि प्रत्यक्ष अध्ययन अध्यापन साहित्य दिवस साजरा करण्याविषयी मार्गदर्शक सूचना पण दिलेल्या आहे. तुम्हाला काय काय करायचंय त्या दिवसामध्ये याचं नियोजन पण याच्यामध्ये दिलेलं आहे. त्याच्यानंतर दुसरा जो दिवस आहे पायाभूत साक्षरता व संख्याज्ञान तेवीस जुलैचा, त्याच्यामध्ये तुम्हाला पुन्हा त्याच पद्धतीनं काय काय करायचंय, उद्दिष्ट काय आहे याचं, साक्षरता दिनानंतर काय कोणते कोणते उपक्रम तुम्हाला राबवायचे. एफ एल एन आपण जे म्हणतो, आपण मागच्या दोन तीन वर्षापासून माहिती आहे आपल्याला, एन ई पी अंतर्गत एफ एल एन हा शब्द आपल्या परिचयाचा झालेला आहे. तर त्याच्या अनुषंगानं जे पायाभूत साक्षरता व संख्याज्ञान आहे त्याच्या अनुषंगानं वेगवेगळे जादुई जे पिटारा आहे आपला शासनाकडून मिळा-, मिळालेला आहे त्याचा वापर करायचा आहे. बऱ्याच गोष्टी आहेत, आता त्या डिटेल मी जाणार नाही त्याच्यामध्ये, डिटेल गेलं तर त्याला खूप वेळ लागेल आपल्याला, त्याच्यामुळे त्याच्याबद्दल बोलत नाही. तेवीस जुलैला आपल्याला ते साजरं करायचं आहे. चोवीस जुलैला जो आहे तो क्रीडा दिन आहे. मुला मुलांच्या खरं तर आवडीचा विषय असतो हा क्रीडा दिन. सगळ्या शाळांनी हा गांभीर्यानं याला घ्यावं, याचा आढावा पण नंतर वारंवार होणार आहे. आपल्याला माहिती आहे मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळामध्ये भरपूर वेळा आढावा घेतलेला आहे. तसंच हा पण प्रकल्प महत्वाकांक्षी आहे आणि याच्यामध्ये पण वारंवार आढावा होणार आहे. क्रीडा दिन साजरा करायचा आहे. क्रीडा दिनामध्ये मी जे वाचलंय त्यात थोडक्यात असं आहे की आपले जे देशी खेळ आहेत त्या देशी खेळांबद्दल विद्यार्थ्यांना माहिती देणे, त्यांच्याकडून ते त्यांचे नियम त्यांना सांगणे, त्यांच्याकडून ते खेळून घेणे, अशा प्रकारचे उपक्रम आपल्याला या चोवीस जुलैला करायचे आहेत. त्याच्यातले अपेक्षित परिणाम पण दिलेले आहेत तुम्हाला काय काय करायचं आहे. परिशिष्ट चार जे पंचवीस जुलै दोन हजार चोवीस रोजीचं गुरुवारचं सांस्कृतिक दिन दिनाचं साजरा करणे असं आहे. सांस्कृतिक दिन आपण वेगवेगळ्या काय मॅडम जॉईन झालेत बहुतेक, विकास त्यांना होस्ट करशील. पंचवीस जुलैला पण काय काय करायचंय सांस्कृतिक दिनाचं त्याच्यामध्ये दिलेले आहेत. वेशभूषा करायच्या आहेत, खाद्यपदार्थ आपले लोकल, स्थानिक पारंपरिक कलाकार यांचे काही कार्यक्रम तुम्हाला घेता आले तर ते, पेंटिंग डे साजरा करायचा आहे वगैरे वगैरे, उत्सवाचे मार्गदर्शक तत्वे सगळं दिलेलं आहे त्याच्यामध्ये की तुम्हाला त्या दिवसामध्ये काय अपेक्षित आहे करणं, आणि त्याचे फोटो वगैरे पण शेअर तुम्हाला करायचे आहेत. त्याच्यानंतर सव्वीस जुलै तो कौशल्य दिवस आहे. सक्षम आणि स्पर्धात्मक कार्यबळ तयार करण्यासाठी कौशल्य शिक्षण, स्किल डेव्हलपमेंट. आपल्याला माहिती आहे आजकाल स्किल डेव्हलपमेंटवर आपण भर दिला पाहिजे. बऱ्याच वेळेस असं म्हटलं जातं की आपला आणि शिक्षणा शिक्षणाचा आणि ऍक्च्युअल जीवन जगताना जे स्किल्स लागतात त्याचा काहीही संबंध नाहीये, परंतु शाळेमधूनच हे स्किल डेव्हलप केले जातात आणि त्या त्याच्यामध्ये काय काय निर्माण करायचंय, त्याचे उद्दिष्ट काय आहेत, कोणते तुम्हाला संवाद कौशल्य असेल, विक्री कौशल्य, विपणन कौशल्य, मार्केटिंग, विपणन कौशल्य म्हणजे भूमिका, उपक्रम कोणते घ्यायचे त्याच्यात, भूमिका अभिनय आहे त्याच्यामध्ये, बरेचसे दिलेले आहेत त्याच्यात काय कसं करायचंय डिटेल असं ऍक्टिव्हिटीज या परिशिष्टामध्ये आपल्याला दिलेले आहे. हॅकॅथॉन आहे त्याच्यामध्ये, उपक्रम, कोडिंग स्पर्धा, समस्या निराकरण वगैरे हे विद्यार्थ्यांना विद्यार्थ्यांमध्ये क्युरिओसिटी डेव्हलप करण्याचा हा उपक्रम आहे. त्याच्यानंतरचं जे आहे याच्यात भरपूर दिलेलं आहे. हॅकॅथॉन काय आहे त्याच्यामध्ये भरपूर उदाहरणासहित सांगितलेलं आहे. पुन्हा याच्यामध्ये सहावं जे परिशिष्ट आहे, परिशिष्ट क्रमांक सहा, शिक्षा सप्ताह आहे शनिवारी, इको क्लब आणि यालाच पोषण आहाराचे पण जोड दिलेली आहे. विकास, हे काय स्क्रोल होत नाही का तु तुझ्याकडून?
विकास,
हा साहेब.
हा स्क्रोल होतोय ना?
हो हो हो.
शिक्षण सप्ताह सांगितलं, सहावा पाचवा दिवस मी सांगितलं कौशल्य दिवस, स्किलचं सांगितलं. Eco club for mission life day असं सहा शनिवारचं. याच्यामध्ये पण वेगवेगळ्या ऍक्टिव्हिटीज दिलेल्या आहेत, त्या त्या दिवशी घ्यायच्या आहेत. याच्यामध्ये मला असं वाटतं शालेय पोषणचं पण आहे. आणि सगळ्यात शेवटचं ते जे आहे शिक्षा सप्ताह शैक्षणिक उत्कृष्टतेचा उत्सव दिवस सातवा रविवारी हे भारत सरकारचे जे विद्यांजली पोर्टल आहे त्याच्या मदतीने तुम्हाला ऍक्टिव्हिटी याच्यामध्ये घ्यायच्या आहेत. तर थोडक्यात वेगवेगळ्या सात सप्ताहामध्ये या सप्ताहामध्ये वेगवेगळ्या दिवशी आपल्याला ज्या काही ऍक्टिव्हिटी घ्यायच्या आहेत त्या सगळ्या ऍक्टिव्हिटी याच्यामध्ये दिलेल्या आहेत. सर्व उपस्थित जे गट शिक्षणाधिकारी आहेत, विस्तार अधिकारी आहेत, केंद्र प्रमुख आहेत, यांना सूचना आहे की त्यांनी या ज्या सूचना आहेत या खालपर्यंत, विशेषतः ज्या सेल्फ फायनान्सच्या शाळा आहेत त्यांच्यापर्यंत ही माहिती जातच नाही, आपल्या ग्रुपमध्ये नसतं आणि याला व्हिजिट द्यायची आहे. आणि सगळ्यात शेवटी तुम्हाला हे फोटोज ते अपलोड करायचे, त्याच्यामुळं डे निहाय आपण फोटोज व्यवस्थित काढून ठेवावे आणि ते अपलोड करायचे कशावर आहेत हे आम्ही तुम्हाला दरम्यानच्या काळामध्ये पत्र पाठवू त्याचं. त्या हे शिक्षण सप्ताह दरम्यान आयोजित उपक्रमांची छायाचित्रे व माहिती ट्रॅकरवर अपलोड करण्याबाबत विविध नमुन्यामध्ये माहिती जतन करून ठेवावी व म्हणजे याची जे ट्रॅकर आहे हे आपल्याला कालांतरामध्ये उपलब्ध होणार आहे, त्या ट्रॅकरवर तुम्हाला अपलोड करायचं आहे. या माग पुढच्या आठवड्यामध्ये त्याची माहिती तुम्हाला कुठल्या ट्रॅकरवर ते अपलोड करायचे आहे शाळांनी आहे ते आपल्याला सूचना दिल्या जातील. सद्यस्थितीत या उपक्रमाचं नियोजन आपण आपल्या शाळेमध्ये उपलब्ध असलेले शिक्षकांना शिक्षकांच्या नावानं जबाबदारी अलॉट करायची आहे प्रत्येक डेची. त्या त्या शिक्षकाला कुठल्या शिक्षकाला कुठल्या विषयामध्ये आवड आहे त्यानुसार ती जबाबदारी द्यायची आहे. त्याचं नियोजन पुढच्या आठवड्यामध्ये करायचं आहे आणि त्याच्या नेक्स्ट आठवड्यामध्ये आपल्याला या सगळ्या पुढच्या आठवड्यामध्ये आपल्याला या सगळ्या ऍक्टिव्हिटी प्रत्येक शाळेमध्ये घ्यायच्या आहे आणि त्याची माहिती दिलेल्या पोर्टलवर अपलोड करायची आहे. ही थोडक्यात माहिती होती. यावर्षीचा दुसरा जो विषय आहे, मी दोनच मिनिटात सगळे बाकीचे विषय संपवतो आणि नंतर मॅडम बोलतील. दुसरा जो विषय आहे संच संच मान्यतेच्या अनुषंगानं आपल्या सरलवर जे विद्यार्थी आपल्याला ट्रा ट्रान्सफर करावं लागते पहिलीतून दुसरी, दुसरीतून तिसरी मध्ये, तर ते अपलोड कर शिफ्ट करण्याचं काम सध्या सुरू आहे. बऱ्याच शाळांनी ते पूर्ण केलेलं आहे. जे काय थोडं थोड्याफार प्रमाणामध्ये मी काही शाळांमध्ये व्हिजिट केली तर प्रामुख्याने पहिला जो वर्ग त्या शाळेतला असतो, म्हणजे पाचवी ते दहावीची जर शाळा असेल तर पाचवीचा वर्ग, त्याच्यानंतर पहिली ते सातवीचा वर्ग असेल तर पहिलीचा वर्ग, किंवा आठवी ते दहावी असेल तर आठवीचा वर्ग. या वर्गाचं विशेषतः बाकी बाहेरच्या शाळेतून विद्यार्थी येत असल्यामुळं किंवा पहिलीमध्ये नवीन विद्यार्थी असल्यामुळं या वर्गामध्ये विद्यार्थी ऑनलाईन पद्धतीनं दिसत नाहीत, तर आपण ते पुल आउट दुसऱ्या शाळेमध्ये मधून पुल आउट करून घ्यावेत. त्याच्यामध्ये बऱ्याचशा अडचणी पूर्वी होत्या, पण आता त्या सगळ्या सॉल्व्ह झालेल्या आहेत. तुम्हाला काही अडचणी असतील तर गट शिक्षणाधिकारी स्तरावर जे काय टेक्निकल लोक आहेत त्यांच्या मदतीने त्या सोडून घ्याव्यात, ग्रुपवर त्याची चर्चा करावी. बऱ्याच वेळेस असं होतं की काही मुख्याध्यापक तुम्ही रिक्वेस्ट पाठवल्यानंतर ती अप्रूव्ह करत नाही आणि पर्यायानं मग एक विद्यार्थी, दोन विद्यार्थी आपल्या शाळेमध्ये तो येत असताना सुद्धा आपल्या शाळेमध्ये दिसत नाही आणि म्हणून एखादा शिक्षक अतिरिक्त होतो आणि नंतर आपल्याला खूप मेहनत करावी लागते. त्यामुळं आपल्या सगळ्यांना सूचना आहे, विनंती आहे की आपण हे काम अत्यंत जलद गतीनं करावं. यावर्षीच्या संच मान्यतेमध्ये माध्यमिक ज्या शाळा आहेत त्याच्यामध्ये साधारणतः शंभर ते सव्वाशे शिक्षक अतिरिक्त झालेले आहेत. तर हे अतिरिक्तचं प्रमाण दिवसेंदिवस वाढत आहे. त्याचं एक पन्नास टक्के कारण असं आहे की हे जे विद्यार्थ्यांचं आपल्याला एक प्रमोशन करावं लागतं, ते प्रमोशन प्रॉपर झालेलं नसतं, म्हणून आपल्याला अडचण येते. तिसरा विषय जो आहे तो प्रहारी गटाचा आहे. बऱ्यापैकी शिक्षकांनी, मुख्याध्यापकांनी आपल्या ग्रुपवर प्रहारी गट स्थापन करून त्याच्याबद्दल मार्गदर्शन विद्यार्थ्यांना केलेलं आहे, ते गट स्थापन केलेले आहे, त्याचं फोटोज आम्हाला टाकलेले आहेत आमच्यापर्यंत. ज्या शाळांनी अद्यापपर्यंत प्रहारी गटाची स्थापना केलेली नाही त्या सर्व शाळांनी प्रहारी गटाची स्थापना करावी आणि तसा अहवाल, फोटो ग्रुपवर शेअर शेअर करावे. व्हिजिट करताना आप, आपल्या शाळेमध्ये ते आम्हाला पाहायला मिळावं. एवढे विषय प्रामुख्यानं या बैठकीच्या अनुषंगानं आहेत. माझी विनंती आहे माझी विनंती आहे शिक्षणाधिकारी प्रा प्राथमिक मॅडम यांना की आपण सर्व मुख्याध्यापकांना या अनुषंगानं शिक्षण सप्ताह जो साजरा करत आहोत आपण त्या अनुषंगानं सर्व मुख्याध्यापक, गट शिक्षणाधिकारी, विस्तार अधिकारी, केंद्र प्रमुख यांना मार्गदर्शन करावं.
फुटाणे मॅडम.
मॅडम आहेत का? हा सर नमस्कार, अ, मी पवार बोलतो. मॅडम बहुतेक जॉईन होतील सर. आत्ताच मापारी सरांनी सर्व शिक्षण सप्ताहानिमित्त बऱ्याच काही सूचना सविस्तर दिल्या. सविस्तर म्हणण्यापेक्षा सरांनी थोडक्यात दिलेल्या आहेत. त्याचे सविस्तर माहितीपत्रक सर्व गट शिक्षण अधिकाऱ्यांना आम्ही पत्र लावून अठरा तारखेला कळवलेलं आहे. शिक्षण सप्ताह बावीस ते अठ्ठावीस जुलै या कालावधीत राबवायचा आहे. यासाठी काल अ, पुणे स्तरावरून संचालक स्तर, एस सी आर टी आणि कमिशनर ऑफिसकडून तीन व्हीसी झालेले आहेत. सर्व जिल्हा परिषदचे मुख्याध्यापक, गट शिक्षणाधिकारी आणि इतर मुख्याध्यापक यांना विनंती आहे की गांभीर्याने हा विषय घेऊन आपण हा सप्ताह राबवायचा आहे. सरांनी आता थोडक्यात सांगितलं, बावीस तारखेला अध्ययन अध्यापन साहित्य दिवस म्हणून साजरा करायचा आहे. त्यामध्ये अध्यापनासाठी जे साहित्य लागणार आहेत, टीचिंग लर्निंग मटेरियल, हे तयार करून त्या दिवशी सर्व शाळेमध्ये सर्व मुलांना त्याचा लाभ कसा का- घेता येईल हे दाखवायचं आहे. दुसरा जो दिवस आहे मंगळवार तेवीस जुलै, त्यामध्ये मूलभूत संख्याज्ञान व साक्षरता दिवस, Fundamental Literacy and Numerical Day असं त्याचा विषय आहे दुसऱ्या दिवसाचा. तो पण अ, गणिताच्या माध्यमातून आपण मुलांना अ, ते अ, शिकवायचं आहे. तिसरा दिवस आहे चोवीस जुलैचा क्रीडा दिवस. अ, शाळेत प्रत्येक शाळेत क्रीडा स्पर्धा रा- घ्यायच्या आहेत अ, आणि क्रीडा खेळाचे महत्व वगैरे विद्यार्थ्यांना सविस्तरपणे पटवून द्यायचं आहे. अ, चौथा दिवस आहे सांस्कृतिक दिवस, कल्चरल डे, पंचवीस तारखेला. सांस्कृतिक कार्यक्रम आपण जसं गॅदरिंग वगैरे घेतो त्या दृष्टीनं प- विविध सांस्कृतिक कार्यक्रमाचं आयोजनाचे महत्व, सणाचे महत्व, इतर उत्सवाचे महत्व सर्व मुलांना पटवून देण्याची कार्यवाही करावी. अ, पुढचा पाचवा दिवस आहे कौशल्य व डिजिटल उपक्रम दिवस, Skilling and Digital Innovation Day. यामध्ये अ, जे नवीन स्किल डेव्हलपमेंट किंवा डिजिटल मोबाईल म्हणा किंवा कॉम्प्युटर संगणकीकरण, इतर ज्या डिजिटल हे आहेत, साहित्य आहेत, त्या दृष्टीचं महत्व वगैरे सर्व विद्यार्थ्यांना पटवून द्यायचंय. सत्तावीस तारखेला मिशन लाईफच्या दृष्टिक्षेपात इको क्लब उपक्रम किंवा शालेय पोषण डे या दोन्ही गोष्टी आहेत. इको क्लबसाठी आपण अ, आता एक पंधरा दिवसापूर्वी इको क्लब स्थापन करण्यासाठी पत्र पण सर्वांना दिलेलं आहे. काही शाळेत कार्यक्रम इको क्लबची स्थापना झालेली आहे, काही झाली नसेल तर त्यांनी बी करून घ्यावं. तसे त्या दिवशी अ, शालेय पोषण आहाराबाबत अ, जे माहिती आहे ते बी सगळ्यांना निदर्शनास आणून द्यावी. आणि शेवट अठ्ठावीस जुलैचा आहे समुदाय सहभाग डे, कम्युनिटी एनव्हायरमेंट डे, सर्व समुदाय म्हणजे सार्वजनिकरित्या सामूहिक सामूहिकरित्या सहभाग नोंदवून जे काही गोष्टी करता येईल त्याबाबत महत्व द्यायचे आहेत. असे बावीस ते अठ्ठावीस मध्ये हा सप्ताह राबवायचा आहे. या दुसरे एक सांगायचं म्हणजे बहुतेक वरून एक लिंक येण्याची शक्यता नाकारता नाही. प्रत्येक शाळेंनी या लिंकमध्ये रोज बावीस ते अठ्ठावीस पर्यंत रोज डे वाईज डे काय काय कार्यक्रम घेतलात याची माहिती भरण्याची शक्यता आहे. त्यामुळे कुठल्याही शाळा याच्यापासून वंचित ठेवू नका. कदाचित लिंक आली तर तुम्ही ज्या योजना रोज राबवलेल्या आहेत त्या लिंकमध्ये भराव्या लागणार आहेत. त्यामुळे ते पुन्हा काही डुप्लिकेशन करता येणार नाही. त्यासाठी प्रत्यक्ष शाळेत सहभाग नोंदवावा आणि हे कार्यक्रम राबवावा अशा सूचना साहेबांनी दिलेल्याच आहेत. याच्या व्यतिरिक्त तुम्हाला काही शंका असेल तर परिपत्रक आम्ही गट शिक्षणाधिकारी आहेत का गट शिक्षणाधिकाऱ्यांना बोल हा गट शिक्षणाधिकाऱ्यांना पाठवणारच आहे, पाठवलेले आहे. ते परिपत्रक वाचा, चाळीस पानाचा तो परिपत्रक आहे. किंवा झेरॉक्स नसेल तर पीडीएफ वर आपण बीओ कडून उपलब्ध करून घ्यावे सर्व शाळांनी. आणि शिक्षण सप्ताह चांगल्या प्रकारे आपल्या राज्यात राबवण्यासाठी किंवा आपल्या जिल्ह्यात राबवण्यासाठी, शाळेत राबवण्यासाठी सहकार्य सगळ्यांनी सहकार्य करावं. यानंतर फुटाणे मॅडमला विनंती करतो की त्यांनी समारोप करावा. स्वामी फुटाणे मॅडम सांग समारोप करा म्हणा. Madam, hello madam, hello Phutane madam
Vikas, screenshot काढून पाठवशील, पाठवता येईल का विकास? हे पार्टिसिपंट किती येते?
नाही का सर? सर
हा हा
मॅडम आहेत, मॅडमला बोला म्हणून
विकास,
फोन करा की. हॅलो मॅडम,
विकास भाई.
sir, Mapari sir,
हा,
आपल्याला साडे अकराला कमी आपले डीवायडी साहेब विषय घेणार आहेत, पुन्हा लगेच सुरू होईल ते आपले. यांचा समारोप करा तुम्हीच आता, मॅडम आता बिझी असतील, तुम्हीच करा सर समारोप.
पोस्टपोन केलं सर. बर बर ठीक.
हो हो
अं, मला असं वाटतं सगळ्यांना अं, काय काय बाकीचं काही केंद्र बीओनी काय नियोजन केलं, एक दोन बीओनी सांगावं काय काय नियोजन केलंय, तर नियोजन केलंय किंवा करणार आहे कशा पद्धतीनं. शेख साहेब बोला. उदगीर बीओ.
करतो सर. मी काल याला होतो लातूरला डीवायडीला.
बर बर.
आज प- पत्रकार आज साधन व्यक्ती केंद्र प्रमुख यांना सर्व घेऊन त्याचे विषय वाटून अ, सगळे नियोजन करून अ, परत शाळा भेटी पण करणार आहोत सर आम्ही. आणि हा सप्ताह अ, पूर्णतः शंभर टक्के यशस्वी करू सर आणि राबवतो.
लोकाडे साहेब.
हा सर.
राईट.
गाडी जाते. हा, जाते जाते, मोठा रोड आहे.
गीते साहेब.
जाते नाही.
सर.
हां.
घेऊन जाऊ का पायी?
सर, आम्ही काय केलोय, अ, केंद्र प्रमुखांचे व्हॉट्सअप ग्रुप आहेत, केंद्रीय मुख्याध्यापकांचे आहेत, मुख्याध्यापकांचे पण आहेत, सर्व व्यवस्थापनाच्या शाळांचे.
हां, हां.
त्यांना व्हॉट्सअपद्वारे आपलं जे पत्रक आलं होतं sir, S C R T कडून आणि आपल्याकडून पत्र आले, ते सर्व पत्र आम्ही शाळा स्तरावर पोहोचवलेलं आहे.
हां, हां.
आता उद्याला आम्ही त्याचं उद्याला आम्ही त्याची अंमलबजावणी कशा कशी करायची, आता त्याच्यात त्यांनी वाचलेलं आहे, तर ते आपण जे आता आज गाईड केलेत आपण आम्हाला, त्या पद्धतीने आम्ही करून घेतो सर.
बर बर. हां सर. बर बर. अ, Jadhav sir, Latur B O.
हो sir.
Latur B O Jadhav sir. Nivrutti Jadhav म्हणजे जाधव साहेबच ना लातूरचे?
तेच आहेत हो.
सर बोला ना जाधव सर.
Hello sir.
हा.
हा सर, मी नियोजन केलंय. आज बैठक बोलवतोय अजून डिटेल मध्ये बैठक बोलून त्यांना आज केंद्र प्रमुख, नोडल प्रमुखांना सूचना देतो सर आज.
बर बर. निलंग्याचे बीओ आहेत का गायकवाड साहेब?
आज बैठक बोलवली चार वाजता मी.
निलंग्याचं कोणीच दिसत नाही अं, तालुका स्तरावरून. औशाचे साहेब नाही दिसत, राठोड साहेब. अं, माझी या अनुषंगानं एक सूचना आहे सर्व गट शिक्षण अधिकाऱ्यांना. आम्ही जशी ऑनलाईन पद्धतीनं बैठक घेतली ही, तशी आपण पण आपल्या स्तरावर सर्व शक्य असेल अ, की सगळ्या केंद्र प्रमुखांची, मुख्याध्यापकांची एक बैठक आयोजित करावी ऑनलाईन पद्धतीनं आणि अ, त्यांना याच पद्धतीनं ते डिटेल वाचून दाखवावं. जनरली काय होतं की आपण अ, पत्र फॉरवर्ड केल्यानंतर त्याचं तेवढं महत्व राहत नाही खाली. अ, ते पण काय करतात, अ, त्यांच्या शाळेच्या मुख्याध्यापक पण शाळेच्या ग्रुपवर फॉरवर्ड करून टाकतो. अ, पत्र शाळेवर गेल्यावर बावीस तारखेला काहीच सा- सापडत नाही, दिसत नाही कोणाला काहीच ऍक्टिव्हिटी होताना. तर थोडक्यात माझी अशी सूचना आहे आपल्या सगळ्यांना बीओंना की जर शक्य असेल तर ऑनलाईन पद्धतीनं आपण अ, बैठक घ्यावी सर्व मुख्याध्यापकांची याच पद्धतीनं, जेणेकरून त्यांच्यापर्यंत हा डायरेक्ट विषय जाईल, त्यांचं त्याचं गांभीर्य त्यांना कळेल.
हो.
आणि आता DYD पण आमची बैठक आता पुन्हा लगेच थोड्या वेळात या विषयावर घेणार आहे.
Yes sir.
आणि पवार सरांनी सांगितलं की काल तीन व्हीसी झाल्या याच्यावर अ, वरिष्ठ स्तरावरून, त्यामुळं आपण पण डायरेक्ट बैठक सर्व मुख्याध्यापकांची आयोजित करावी. हे पण विषय सांगावे आणि याच्या अनुषंगाने इतर जे विषय आहेत आपले त्या विषयाचा पण आपण आढावा घ्यावा, त्यांना मार्गदर्शन करावं, जेणेकरून लातूर जिल्ह्यामध्ये एकदम अ, शेवटच्या शाळेपर्यंत हा विषय जाईल आणि सगळ्या ऍक्टिव्हिटी व्यवस्थितरित्या होईल. मला असं वाटतं की आता सगळे विषय अ, झालेले आहेत.
कोणाला काही विचारायचं याच्यामध्ये काही विषयच नाही. ऍक्टिव्हिटी आहेत ते आपल्याला राबवायचे आहेत. आपण सगळेजण उपस्थित राहिलात या बैठकीसाठी, सर्वांनी समजून घेतलं आणि मला खात्री की आपण सगळेजण व्यवस्थितरित्या सर्व सर्व उपक्रम सप्ताह चांगल्या पद्धतीने सा साजरा कराल. आपल्या सगळ्यांचे आभार व्यक्त करतो उपस्थित सर्वांचे आणि आजची बैठक संपली असं जाहीर करतो. धन्यवाद. Thank you.
Thank you sir.